पुण्याच्या मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणामध्ये आज कारवाईची शक्यता आहे. ससूनच्या चौकशी समितीचा अहवाल येईल आणि त्यानंतर ही कारवाई होईल अशी शक्यता आहे. मंगेशकर रुग्णालय प्रशासन आणि डॉक्टर घैसास यांच्यावर काय कारवाई होते हे सुद्धा पाहावं लागेल. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर या सगळ्या संदर्भातली माहिती आज देणार आहेत. तर मंगेशकर रुग्णालयाच्या थकीत मिळकत करासंदर्भात दोन दिवसात सुनावणी होणार आहे आणि दोन दिवसात रक्कम जमा करा अन्यथा पुढची कारवाई करणार असा इशारा दिला गेलेला आहे. Pune पालिकेकडून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला हा इशारा दिला गेला आहे. मंगेशकर रुग्णालयाकडे मिळकत कराचे तब्बल बावीस कोटी रुपये थकीत आहेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूया. ज्ञानेश्वर, आता आपण बघितलं की पालिकेनं जो इशारा दिलेला आहे या थकीत करापोटी, त्या संदर्भात नेमके काय तपशील आणि आज कारवाई होण्याची शक्यता आहे ज्याच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल, याबाबत नेमकं काय घडू शकतं?
आज सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे राज्याचं लक्ष लागलंय ते म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावरती काय कारवाई केली जाऊ शकते, कारण यापूर्वी जे अहवाल आले त्यानंतरही कुठल्या पद्धतीची कारवाई होणार हे स्पष्ट झालं नाही.
हम्म.
आज त्याबाबतचा तपशील जो आहे तो रुपाली चाकणकर यांच्या माध्यमातून जी पत्रकार परिषद पाच वाजता Pune जिल्हाधिकारी कार्यालय इथे घेण्यात येणार आहे, त्या पत्रकार परिषदेमध्ये रुपाली चाकणकर कारवाईची दिशा काय असेल हे आज जाहीर करू शकतात अशा पद्धतीची शक्यता आहे.
जी हम्म.
दुसरं, जी कर थकवल्याची दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची गोष्ट आहे त्या संबंधानं न्याय जी न्यायप्रविष्ट गोष्ट आहे असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून सांगितलं जातंय आणि त्यापासूनच हे कारण देत कर भरण्यासाठी जे हात झटकले जात आहेत, जवळपास बावीस कोटी रुपयांचा महानगरपालिकेने ठोठावलेला जो कर आहे तो रुग्णालयाकडून भरला जात नाही आणि त्याच सगळ्या संबंधानं आता महानगरपालिकेमध्ये दोन दिवसांमध्ये सुनावणी जी आहे ती होणं अपेक्षित आहे तशा पद्धतीची माहिती मिळते.
हम्म.
रक्कम जमा करा अन्यथा पुढील कारवाई करू असं महानगरपालिकेने सांगितलं खरं, पण सात तारखेला जी नोटीस पाठवली त्यानंतर आज पंधरा तारीख आलेली आहे.
हम्म.
या मागच्या काही दिवसांमध्ये जो कर भरणं अपेक्षित होतं महानगरपालिकेने सांगितल्यानंतर तो देखील रुग्णालयानं भरला नाही आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं सांगून कर भरण्यापासून देखील हात झटकल्याचं बघायला मिळतंय.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.